बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी 6 वाजता हो की आम्हाला
महाडिक, सुनील
नाही नाही, सध्या खांबे
हो नाही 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 आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
बर.
API होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला 6 वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला FIR लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये 48-36 तास तर आरामात उलटले असतील.
मग आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा 12 ते 2च्या दरम्यान घडली, समजा आपण 1 वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी 7ला कळली.
हा, आम्हाला 8 वाजता कळाली, 8:15 वाजता कळाली, पोलिसांना 7:15ला कळाली, आम्हाला 8:15 वाजता कळाली आणि आम्ही तिथे
8:15ला, 8:15ला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो 4 वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही, जे बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि ते इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट
थोडं खाली घ्या, थोडं मोबाईल
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही,
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. तर ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझं जरा थोडंसं टायमिंगचा इश्यू होता, तर मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा पाटील.
ते एक तर 24 घंटे हात बंद राहिला,
नाही, मेंटल कंडिशन तिची, हो,
हा.
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे, हे जे लिहिलंय मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावरले सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिनं, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं बनकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं 2 दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ती आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो तुम्ही मोबाईल मागे घ्या ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती 2 दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो.
आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं रिक्वेस्ट होती की आता फलटणमध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती, साताऱ्याला जावं लागत होतं. मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडीसोबत, पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं आणि सकाळी 6 ते दुपारी 2 वाजवले फक्त FIR लिहायला, 2 पानाची.
इकडे FIR साठी पण ठेवलं.
8 ते 10 वेळा करेक्शन दिलं. पहिले PSI, मग PI, मग ACP, मग DYSP, मग ॲडिशनल SP, एवढे लोक आले.
10 वेळेस FIR पडला आहे. किती वेळेस? 10 वेळेस पडला.
10 वेळा त्यांनी तो फाडला FIR, एवढे करेक्शन दिले.
6ला सुरू केलेला 2ला हातात पडला कागद आमच्या.
6 ते 2 फक्त 2 पानाची FIR लिहायला त्यांनी जवळपास 12 आणि 8 तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे. हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं DYSP Vishal Khambe sir आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल. मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय? त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्सिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि MAHARASHTRAतला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी 11:50 AM असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की 11:50 PM. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की 11:50 PM ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला 8 वाजता फोन करून सांगतायत. मग 4 तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती 11:50 PM का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली 8:15 वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण 11:18 दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि SIT साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या MAHARASHTRAमध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी 6 वाजता हो की आम्हाला
महाडिक, सुनील महाडिक.
नाही नाही, सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
बरं.
API होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला 6 वाजता घेऊन गेले ते.
शहर पोलीस स्टेशनला FIR लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये 48-36 तास तर आरामात उलटले असतील.
मग आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा 12 ते 2च्या दरम्यान घडली, समजा आपण 1 वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी 7ला कळली.
हा, आम्हाला 8 वाजता कळली, 8:15 वाजता कळाली, पोलिसांना 7:15ला कळाली, आम्हाला 8:15 वाजता कळाली आणि आम्ही तिथे
8:15ला, 8:15ला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो 4 वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही, जे बॉडी जिथं ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि त्या इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट
थोडं
हँगिंग आहे किंवा खाली
होतो.
खाली घ्या, थोडं मोबाईल
उतरवतायत याचं काही पण
काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही,
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. तर ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळतायत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, तिच्या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हां हां
थोडं खाली धरा हो पाटील.
ते एक तर 24 घंटे हात बंद राहिला,
मेंटल कंडिशन तिची, हो,
हां.
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे जे लिहिले मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावरले सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, पण अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिने, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं त्या बनकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं 2 दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ते आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो तुम्ही मोबाईल घ्या ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, की तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती 2 दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो. आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं मी रिक्वेस्ट होती की आता फलटणमध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती, साताऱ्याला जावं लागत होतं. मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडीसोबत, पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं आणि सकाळी 6 ते दुपारी 2 वाजवले फक्त FIR लिहायला, 2 पानाची, 8 ते 10 वेळा करेक्शन दिलं.
इकडे FIR साठी बंद करू,
पहिले PSI, मग PI, मग ACP, मग DYSP, मग ऍडिशनल SP, एवढे लोक आले.
10 वेळेस FIR पडला ताई, किती वेळेस? 10 वेळेस पडला.
10 वेळा त्यांनी तो फाडला FIR, एवढे करेक्शन दिले.
6ला सुरू केलेला 2ला हातात पडला कागद आमच्या.
6 ते 2 फक्त 2 पानाची FIR लिहायला त्यांनी जवळपास 12 आणि 8 तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे, हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं DYSP विशाल खांबे सर आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय, तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय? त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि MAHARASHTRAतला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी 11:50 AM असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की 11:50 PM. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की 11:50 PM ला त्यांना वाटतंय की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला 8 वाजता फोन करून सांगतायत. मग 4 तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती 11:50 PM का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली 8:15 वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण 11 वाजून 18 मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि SIT साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या MAHARASHTRAमध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी 6 वाजता हो की आम्हाला
महाडिक, सुनील महाडिक.
नाही नाही, सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
बर.
API होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला 6 वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला FIR लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये 48-36 तास तर आरामात उलटले असतील.
मग
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा 12 ते 2च्या दरम्यान घडली, समजा आपण 1 वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी 7ला कळली.
हा, आम्हाला 8 वाजता कळली, 8:15 वाजता कळाली, पोलिसांना 7:15ला कळाली, आम्हाला 8:15 वाजता कळाली आणि आम्ही तिथे
8:15ला, 8:15ला.
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो 4 वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये?
नाही, जे बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि ते इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट होतो.
थोडं खाली घ्या, थोडं मोबाईल
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही मग
काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. तर ते बोलतात की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतात की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, तर मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो पाटील.
ते एक तर 24 घंटे हात बंद राहिला,
मेंटल कंडिशन तिची, हो,
हा.
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे लिहिलेलं आहे मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावरले सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेसची जी कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिनं, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं बनकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं 2 दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल, आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ती आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो तुम्ही मोबाईल मध्ये घ्या ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती 2 दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो. आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं मी रिक्वेस्ट होती की आता फलटणमध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती, साताऱ्याला जावं लागत होतं. मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडीसोबत, पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं. आणि सकाळी 6 ते दुपारी 2 वाजवले फक्त FIR लिहायला 2 पानाची, 8 ते 10 वेळा करेक्शन दिलं.
इकडे FIR साठी बंद करू.
पहिले PSI, मग PI, मग ACP, मग DYSP, मग ऍडिशनल SP, एवढे लोक आले.
10 वेळेस FIR पडला ताई, किती वेळेस? 10 वेळेस पडला.
10 वेळा त्यांनी तो फाडला FIR, एवढे करेक्शन दिले.
6ला सुरू केलेला 2ला हातात पडला कागद आमच्या.
6 ते 2 फक्त 2 पानाची FIR लिहायला त्यांनी जवळपास 12 आणि 8 तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे, हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं DYSP Vishal Khambe sir आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय, तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय?
त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि MAHARASHTRAतला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी 11:50 AM असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की 11:50 PM. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की 11:50 PM ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला 8 वाजता फोन करून सांगतायत. मग 4 तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती 11:50 PM का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली 8:15 वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण 11 वाजून 18 मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि SIT साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या MAHARASHTRAमध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.